ज्ञानदाला लग्न नाही करायचंय.
मी सुद्धा करतो, विवेकला सुद्धा लग्न नाही करायचंय.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. स्टार प्रवाहवर लवकरच आपल्या भेटीला lagnanantar hoilach prem ही मालिका येते आणि या मालिकेच्या लॉन्च निमित्त आज आम्ही आलेलो आहोत इथे मस्तपैकी यॉट वरती आणि छान वारा आहे आणि खूप मस्त माहोल आहे आणि माझ्याबरोबर टीम आहे. हाय,
हाय, हाय, हाय. मस्त. How are you?
I am good. आणि मला तुम्हाला सगळ्यांना भेटून खूप छान वाटतंय. सगळ्यात आधी सगळ्यांचं अभिनंदन, कारण का पुन्हा एकदा तुम्ही सगळेजण आमच्या भेटीला येताय. याआधी तुम्ही सगळेजण वेगवेगळ्या भूमिकांमधून, मालिकांमधून आमच्या भेटीला आलेला आहात आणि आता स्टार प्रवाहावरती एकत्र दिसताय. सो मला सांगा की ज्यावेळेस पहिल्यांदा कॉल आला, एक साधारण तुमच्या भूमिकेचं एक डिस्क्रिप्शन तुम्हाला काय दिलं गेलं होतं आणि ते ऐकल्यानंतर काय जाणवलं की आपल्यात आणि या भूमिकेमध्ये एक साम्य आहे, ते जर का वाटलं असेल तर ते कुठचं?
म्हणजे काय?
भूमिकेतलं साम्य आणि
नाही, भूमिकेतलं साम्य ब- ब- विजय आंदळकर आणि पार्थ देशमुख हे कम्प्लीट अपोजिट आहेत. म्हणजे जेव्हा पहिल्यांदा फोन आला तेव्हा ब- असं सांगितलं गेलं की आम्ही एक आगळी वेगळी कलाकृती घेऊन येत आहोत. सो ती दोन कपल्सची स्टोरी आहे. सो एक मोठा भाऊ आहे, एक लहान भाऊ आहे. तर पहिल्यांदा असं झालं होतं की लहान भाऊ का मोठा भाऊ, तर आमच्या दोघांमध्ये अ, चाललं होतं की कोण करेल लहान भाऊ मोठा भाऊ. सो नंतर मला सांगितलं गेलं की तू मोठा भाऊ कर, तू त्याच्यापेक्षा थोडा मोठा दिसतोस, तर अ, <laughs> मोठ्या भावाची भूमिका अ, ती मला मिळाली. आणि नंतर कळालं एवढे दोन सुंदर मुली, हँडसम हंक, सो आता मजाच येते.
ज्ञानदा?
येस, ओके,
सगळ्यांसाठी.
अच्छा, ओके. अम, अ, काव्याची भूमिका जेव्हा मी अ, ऐकली तेव्हा अ, खरंच मला ते अ, खूप आवडलं, कारण अ, अ, मला अ, मुळातच मला अपूर्वापेक्षा वेगळं काहीतरी करायचं होतं आणि अ, मला तशीच अ, भूमिका माझ्या वाट्याला आली खरं तर काव्याच्या निमित्ताने. आता काव्या ज्ञानदाच्या बऱ्यापैकी जवळ जाणारी आहे. अ, काव्या प्रॅक्टिकल पण आहे पण तेवढीच इमोशनल आहे. आणि अ, दोन सख्या बहिणी, दोन सख्खे भाऊ, अ, असं मी तरी अ, म्हणजे गेल्या काही वर्षात तर मी अ, मालिका विश्वात बघितलेलं नाही, त्यामुळे अ, तेही एक इंटरेस्टिंग, तोही एक फॅक्टर होता. सो हे सगळं ऐकल्यानंतर एक मुळातच म्हणजे एक टिकमार्क्स होतात ना तसे, अ, हा एक ग्रीन सिग्नल, हा एक ग्रीन सिग्नल, हा एक ग्रीन सिग्नल. आणि मग मी जेव्हा माझं ठरलं की ओके मी काव्या करते आहे, त्याच्यानंतर पहिला प्रश्न माझा माझ्या मनात हा पडला होता की ओके मग नंदिनी कोण आहे. <laughs> आणि मग मला एक आठवडाभरानंतर मला अ, हे कळलं की अ, मृणाल दुसानीस नंदिनीचं पात्र साकारणार आहे. सो तेही एक म्हणजे चेरी ऑन the cake. त्यामुळे आम्हाला ही दोघींना शूट करायला खूप मजा येते. सो असं साधारण अ, असा साधारण काव्याचा आणि ज्ञानदाचा प्रवास अ, सुरू झाला आणि आता तो असाच अ, सुरू राहो. <laughs>
अ, मला सांगायला खूप छान वाटतंय की मी आता इतक्या सुंदर टीम बरोबर आणि इतक्या छान चॅनल बरोबर इतकी छान मालिका करते, तेही चार वर्षाच्या गॅप नंतर. अ, नंदिनी आणि अ, माझ्यात अ, तशा काही सिमिलॅरिटीज आहेत, नाही असं नाही, पण नंदिनी थोडीशी एक्स्ट्रीम आहे असं मला वाटतं की नंदिनी आई वडिलांचा मान राखते, ते अर्थात आपण प्रत्येक जण राखत असतो, मीही तसंच करते. मात्र नंदिनी अशी आहे की ती त्यांचा शब्द राखण्यासाठी कुठल्याही थराला जाऊ शकते. अ, मी तशी नाहीये, मी माझी मतं मांडते असं मला वाटतं. सो अशा काही गोष्टी आहेत, पण अ, नक्कीच अ, थोड्याफार सिमिलॅरिटीज अर्थात आहेतच माझ्यात आणि नंदिनीमध्ये. आणि अ, उत्तम उत्तम कास्ट आहे, प्रत्येकाचा आपला एक फॅन फॉलोईंग आहे, आपला एक अ, चाहता वर्ग आहे आणि तो अफाट आहे. अ, तू जर प्रत्येकाच्या इन्स्टावर गेलीस आणि त्यांचे फॉलोअर्स पाहिलेस तर तुला कळेलच. आणि त्यांनी खरंच खूप छान छान मालिका केलेल्या आहेत. सो याच्या नको जाऊस, <laughs> पण त्याचा फॅन फॉलो त्याचे फॅन फॉलोअर्स खूप आहेत आणि अर्थात विवेकचे आणि अ, ज्ञानदाचे सुद्धा आहेत. सो त्या प्रत्येकाचा मी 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 मला खूप लोक आई शपथ.
मोठ्या मोठ्या गिनतीत नाही.
<laughs> एनिवे, पण आमची खरंच खूप छान स्टारकास्ट आहे आणि एवढे आम्ही चौघेच नाही होत, तर आमच्या मालिकेत अविनाश नारकर आहेत, अ, ऋजुता देशमुख आहे, प्रसन्न केतकर आहे, आभा वेलणकर आहेत आणि अशी सगळी मोठी स्टारकास्ट आमच्या मालिकेत आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना मालिका खूप आवडेल, कारण विषय सुद्धा तसा वेगळा आहे. दोन कपल्सची गोष्ट जशी आपण म्हटली, ती फक्त दोन कपल्सची नाही राहिली आहे, ती, अ, ती ती गुंतागुंतीची आहे आणि त्याबरोबर फॅमिलीचीही होणारी ओढाताण अशी ती गोष्ट आहे. सो तुम्हाला नक्कीच नक्कीच आमची मालिका बघायला खूप आवडेल असं मला वाटतं.
हो.
विवेकच्या आयुष्यात पुन्हा एकदा काव्या हे नाव आलेलं आहे.
हो, खरं तर अ, हो, आधीच्या एका शोला होतं आणि I guess ते खूप लकी आहे माझ्यासाठी, अ, कारण तो शोही खूप छान हिट झाला होता, कॅरेक्टर हिट झालं होतं. बेसिकली जीवा आणि विवेक अ, ब- खूप जास्त वेगळे आहेत, कारण अ, जीवा खूप अ, अजिबात प्रॅक्टिकल नाहीये, विवेक खूप जास्त प्रॅक्टिकल आहे. विवेक खूप प्रत्येक गोष्टीचा खूप जास्त विचार करून ती गोष्ट क- केली, ही केली पाहिजे तर का केली पाहिजे, कॅल्क्युलेशन्स करून वगैरे विचार करून ह्या सगळ्या गोष्टी करतो. जीवा अजिबात तसं करत नाही. अ, जीवा अ, सध्या तरी त्याच्या दादाच्या पॉकेट मनीवरती जगतोय <laughs> हे करून. सो ह्या सगळ्या गोष्टी तो तो ब- फक्त प- प्रेम करतोय, जे की एक चोवीस पंचवीस वर्षाचा मुलगा असतो की लाईफमध्ये अ, प्रेम आल्यावरती कसं जगलं पाहिजे, कसं प्रेम केलं पाहिजे समोरच्या व्यक्तीवरती, हे फक्त जीवा करतोय आज. आणि अ, ब- खूप एन्जॉय करतोय तो लाईफ त्याचं. सो ह्या सगळ्या गोष्टी खूप आता वेगळ्या आहेत अ, विवेक आणि जीवामध्ये, पण खूप मजा येते करताना. एक वेगळं कॅरेक्टर आहे आतापर्यंत केलेल्या अ, पैकी. Of course as an actor आपण अ, ब- अ, म- एक व्यक्ती समोर तीच असते, पण ते कॅरेक्टरायझेशन करून लोकांपर्यंत ते पोहोचवणं खूप जास्त अ, असं वेगळं असतं की अ, हा, अ, ते कॅरेक्टर हा जीवा आहे, आत्तापासून आपण याला जीवा म्हणूनच ओळखतो. सो मला असं वाटतंय की आम्ही सगळेच जण तितकी मेहनत घेतोय प्रत्येकाच्या कॅरेक्टरवरती की प्रत्येक कॅरेक्टर तसं दिसेल आणि लोकांना आवडेल. होप सो येत्या सोळा तारखेपासून ते लोकांनाही आवडेल.
मला वाटतं की ना तुम्हाला आता एवढ्या वेळा इतके सगळे इंटरव्ह्यू झालेत ना, खूप प्रश्न झाले असतील. मला वाटतं मी एक छोटासा रॅपिड फायर घेते आणि मग आपण थांबूयात, कारण अजून खूप जणांना गप्पा पण मारायच्या आहेत आणि प्रश्न मला वाटतं मालिका सुरू होईल तेव्हा विचारायला खूप असतील आणि तुमच्याकडे सांगायला खूप गोष्टी असतील. <laughs> येस, सो ओके, मी आता तुमची बॉन्ड तुमचा जो काय मला दिसतोय त्याच्यावरून मी काही प्रश्न विचारते. सो त्याची तुम्हाला पटापट आणि खरी खरी उत्तरं द्यायची आहेत, ठीक आहे? पण मला सगळ्यात आधी ऐकायचं फक्त एकदा की तुमच्याकडून अं, साधारण मालिका चालू शूट चालू होऊन किती दिवस झालेले आहेत? साधारण तीन महिने झालेले आहेत.
तीन महिने.
ठीक आहे, ओके. सो येस, सुरू करूया. तर मला सांगा की सेटवरती सगळ्यात जास्त झोपा कोण काढतं तुमच्यापैकी?
कोणीच कोणीच कोणीच.
मधल्या वेळात वेळच नाही मिळत.
आम्हाला वेळच मिळत नाही.
सोशल मीडियावरती सगळ्यात जास्त ऍक्टिव्ह कोण आहे?
ऍक्टिव्ह खरं तर हीच आहे.
ही आहे, हा.
फूडी कोण आहे सेटवर?
हा?
पुढी खरं तर हा हा
नाही नाही नाही, फूडी नाहीये मी.
नाही नाही, पुढे मी आहे.
फूडी म्हणजे ते चॉईसेस असतात.
पुढे मी पण.
आम्ही दोघेही पुढे आहोत.
पण तुमच्या चौघांमधली एक अशी व्यक्ती की जी सेटवरती रिक्षा फिरवते, म्हणजे असं ना की एक गोष्ट कळली की ती अख्ख्या सेटभर होते, सगळेजण जाणतात.
आपल्या सगळ्यांचा.
आपल्या सगळ्यांचा आवडता विवेक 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 सांगळे, विवेक सांगळे.
लाडका लाडका.
बरं, अजून एकदा इथे सुद्धा एकदा अपील करू का?
सेटवरची काडेपेटी कोण आहे? हळूच एक कोणतरी असेल तर पटकन एक काहीतरी सांगणार आणि मग निघून जाणार.
नाही नाही,
नाही नाही, असं कोणीच
गंमत.
इथे सगळे पाणी आहेत.
हो हो
आग लागली की विझवणार.
जोक्स लेट कोणाला समजतात?
असंही कोणी नाही.
हा.
नाही नाही, ज्ञानदाला लेट समजतं, खूप लेट समजतं.
मी हा मी असू शकते. हो, राईट.
फालतूतले फालतू जोक कोण मारू
हा हा खूप असं समजावून वगैरे, अरे हे असं नाही, मग अरे नाही समजत आहे, म्हटलं जाऊ दे.
शकतो? फालतूतले फालतू जोक कोण मारू शकतोय?
असंही कोणी नाही.
तुम्ही खरं सांगताय काय? सगळी खरीच उत्तरं द्यायची.
सिरियसली, सारवा सारव नाहीये, सिरियसली.
मग
सध्या तुम्ही असे गुणी गुणी बाळ आहात सगळेजण.
नाही, अजून टू बी व्हेरी फ्रँक, तीन महिने जरी आम्ही म्हणालो असतो ना, तर त्यातले शूट असं पकड की तीसच दिवस झाले आणि त्या तीस पैकी आम्ही एकत्र एक सहा पाच सहा दिवस शूट केलं असेल किंवा सात आठ दिवस एकत्र चौघांनी शूट केलं असेल. अदरवाईज दोघं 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 असं शूट केलं. सो तू जे म्हणतेस ना, हे प्रश्न कदाचित अजून तीन चार महिन्यांनी व्हॅलिड होईल.
बरं, मला सांगा एक शेवटचा प्रश्न, जर का एकमेकांबद्दल एक छान अफवा पसरवायची असेल तर काय पसरवायला आवडेल?
अफवा.
तिथून करायची सुरुवात?
हा, नाही, अं, अफवा नाही, ते खरंच आहे पण. हा,
मी सुरू कर. ज्ञानदाला लग्न नाही करायचंय.
मी सुद्धा करतो. विवेकला सुद्धा लग्न नाही करायचंय. अफवा आहे हा ही.
अं, मग मी करतो विजयला खरंच जेन्युअनली लग्न करायचं आहे पुन्हा एकदा.
नाही, अं, <laughs> मृणाल खूप शांत आणि अ, खूप समंजस आणि खूप सालस मुलगी आहे.
ही अफवा आहे?
ही अफवा आहे, ही अफवा आहे. <laughs>
क्या बात आहे. मला खूप मस्त वाटलं तुमच्याशी गप्पा मारून. आपण थोडाच वेळ गप्पा मारल्या, पण I am sure की मी येईन तुमच्या सेटवर आणि खूप गोष्टी मला ऐकायच्या तुमच्याकडून. So thank you so much. आणि जाता जाता चौघांकडून एक छान प्रेक्षकांना अपील करायचं असेल तर काय कसं कराल तुमच्या साईड?
हेच की येत्या सोळा तारखेपासून आमची माली- नवीन मालिका बघायला विसरू नका, lagnanantar hoilach prem, सोमवार ते शनिवार संध्याकाळी सात वाजता फक्त आपल्या
स्टार प्रवाह.
स्टार प्रवाह.
Thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.